ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. आमच्या ठेवी परत, आमच्या ठेवी परत. या सुरेश कुटेचं करायचं काय? या अर्चना कुटेचं करायचं काय? आज या आपल्या मीडियाच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जाफराबाद तालुक्यातील जे ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखा जाफराबादमध्ये ज्या ज्या लोकांचे खाते असतील, ज्या ज्या लोकांचे सेव्हिंग्ज अकाउंटवर असेल, करंट अकाउंटवर असेल, ज्यांनी FD केली असतील, ज्यांचे पैसे असतील त्या ठिकाणी किंवा RDच्या माध्यमातून जे पैसे त्या ठिकाणी गुंतलेले असतील, त्या सर्वांनी आज संध्याकाळपर्यंत जाफराबादच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्या अगोदर जे काही आपण फक्त निवेदन दिले, हे फक्त निवेदन दिले होते. कुठल्याही प्रकारचा गुन्हा जाफराबाद पोलीस स्टेशनमध्ये जाफराबाद शाखेअंतर्गत गुन्हा दाखल झालेला नव्हता. आणि आता आज आपण त्या ठिकाणी जवळपास 400 ते 450 लोकांचे नावं आणि त्यांची रक्कम आणि त्याचे खाते नंबर ही सर्व माहिती जाफराबाद पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्या ठिकाणी नाव नोंदणी करणं चालू आहे आणि FIR करताना आपण बंडू चाबुकस्वार याला मुख्य फिर्यादी केलेलं आहे आणि इतर सर्व सहफिर्यादी त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळे माझी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की आपण संध्याकाळपर्यंत जाफराबादच्या पोलीस स्टेशनला यावं आणि त्या फिर्यादमध्ये आपलं नाव, आपली रक्कम, आपला खाते नंबर त्या ठिकाणी टाकावा, जेणेकरून आज किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जाफराबाद पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसचा रिपोर्ट जाणार आहे आणि कलेक्टर ऑफिसचा रिपोर्ट हा महाराष्ट्र शासनाला जाणार आहे. 4 दिवसापूर्वी माजी पालकमंत्री आदरणीय राजेश भैया टोपे यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर ज्ञानराधांच्या ठेवीदारांचा भव्य असा मोर्चा त्या ठिकाणी निघाला होता. मोर्चाच्या नंतर जे भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ कलेक्टर साहेबाला भेटलं, त्या शिष्टमंडळामध्ये मी देखील होतो. त्यामध्ये कलेक्टर साहेबांची आणि भैया साहेबांची सूचना झाली. त्या पद्धतीनं हा रिपोर्ट ज्यावेळी शासनाकडे जाईल, शासन हा रिपोर्ट सहकार आयुक्तामार्फत देशाचं जे सहकार खातं आहे त्यांच्याकडे पाठवणार आहे आणि त्याच्यानंतर या बँकेवर प्रशासक येण्याची प्रक्रिया असेल, बँकेची जेवढी काही मालमत्ता असेल ती मालमत्ता सीज होऊन तिचा लिलाव करण्याची प्रक्रिया असेल आणि त्याच्यानंतर खातेदाराची जी रक्कम आहे ती रक्कम मिळण्याची प्रक्रिया असेल, ही प्रक्रिया चालू होणार आहे. या प्रक्रियेला वेग येणार आहे. म्हणून शेजारच्याचं झालं तर माझं होईल याप्रमाणे घरी राहू नका. या जाफराबादच्या पोलीस स्टेशनमध्ये आपले नाव नोंदवा आणि जाफराबादच्या पोलीस स्टेशनमध्ये नाव नोंदवल्याच्या नंतर ज्यांचे कोणाचे स्वतःचं पासबुकची झेरॉक्स असेल, त्याचं बॉन्डची झेरॉक्स असेल किंवा काय जे असेल त्याच्याकडे बँकेचा पुरावा, स्वतःचा आधार कार्ड आणि एक छापील अर्ज आहे तो सुद्धा जालन्याचे जी आर्थिक गुन्हे शाखा आहे त्या ठिकाणी सुद्धा द्यावी आणि पर्सनल प्रत्येकानं त्या ठिकाणी ओसी घ्यावी, जेणेकरून उद्या जर कोर्टामध्ये काही गोष्टीची गरज पडली तर आपल्याला त्या ठिकाणी काही गोष्टी आपल्या हातात असल्या पाहिजे. उद्या आपल्या त्याच्यातून नंबर हुकू नये. उद्या ज्यावेळेस प्रशासक लागल्यानंतर किंवा लिलाव झाल्याच्या नंतर ज्या काही गोष्टी होणार आहे याच्यामध्ये जाफराबाद तालुक्याची शाखा कुठं मागं होणार नाही. कारण ज्ञानराधाचे चेअरमन असेल, ज्ञानराधाचं संचालक मंडळ असेल किंवा ज्ञानराधाचे इथले सर्व कर्मचारी असतील, यांनी सर्व जाफराबाद तालुक्यातले जे काही गरीब मायबाप खातेदार आहे या सर्वांना फसवण्याचं काम आणि फसवण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. अनेक गरजू शेतकरी असन, शेतमजूर असन, हातावर काम करणारे हमाल असन, अनेक महिला असन, अनेक वृद्ध असन, अनेक सेवानिवृत्त कर्मचारी असतील किंवा अनेक या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी असतील, हे मोठ्या परताव्याच्या हिशोबानं त्या ठिकाणी त्यांनी आपल्या ठेवी ठेवल्या. आणि खरं म्हणजे ज्यांना उतार वयामध्ये की चला ठेवी ठेवून आपण व्याजावर आपलं घर चालू शकतो, अशा पद्धतीने काही लोकांना स्वतःचं कोणी घर विकलेलं आहे, कोणी जमीन विकलेली आहे, अनेकांनी प्रॉपर्टी विकलेली आहे, परंतु ज्ञानराधा बँकेनं त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या आणि या खातेदाराच्या तोंडाला पाणी पुसलेली आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे की जोपर्यंत आपले हक्काचे, आपल्या कष्टाचे पैसे आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपला हा लढा चालू राहील. या लढ्यामध्ये अनेक दलाल समाविष्ट होऊ शकतात. याच्यासाठी, या संघर्षासाठी अनेक लोक त्या ठिकाणी पैसे जमा करायचं सुद्धा करू शकतात. कोणीही पैसे जमा करू नका, कोणी या ठिकाणी माघारी वकील आणू नका. ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये किंवा या चार जिल्ह्यामध्ये हा विषय ठरेल, जसं जसं वरिष्ठ सांगतील त्या त्या पद्धतीने आपण कायदेशीर लढाई लढू. म्हणून माझी विनंती आहे की आज संध्याकाळपर्यंत सर्वांनी जाफराबाद पोलीस ठाण्यामध्ये या आणि आपलं नाव त्या ठिकाणी नोंदवा, जेणेकरून FIR मध्ये नाव त्या ठिकाणी राहील. एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाफराबाद तालुक्यातील सर्व जनतेला करतो.